नमस्कार, मी Monali Jadhav. सर्वात अगोदर सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. फेसबुकवर जिमचे किस्से या नावाने बरेचदा लेख लिहित असते. त्यातलाच एक किस्सा आज मला सांगायचा होता की आपल्या इथे जर एखादा व्यक्ती जाड असेल किंवा बारीक असेल तर आपल्या इथे कसं सरसच नाव ठेवलं जातं, अरे खातच नाही म्हणूनच बारीक आहे, अरे काही खा त्याला लागतच नाही. किंवा जाड असेल तर अरे आम्ही किती वेळेस सांगतो ऐकतच नाही. आणि तीच व्यक्ती जर बारीक झालं तर अरे तुला काय माहिती आहे, पैसा असला की सगळं काही होतं, नसते तर आमच्याकडे असतं तर आम्ही पण केलं असतं. बायकांचं असेल तर विषयच वेगळं. जर एखादीचं समजा बारीक होत असेल तर बाई तुला काय माहिती आहे, तिला काही कामं नाही, मला सकाळपासून ते झोपेपर्यंत कामं असतात, माझे कामच उरकत नाही. किंवा ऑफिसला जाणारी असेल तर अरे तिच्याकडे पैसे आहेत म्हणून तिला होते, आमचे तर आमचे खायप्यायचे वांदे आहेत, एवढे इथपर्यंत सुरू होतं. पण ती व्यक्ती स्वतःसाठी वेळ काढून स्वतः हेल्दी होती हे आपल्याकडे बघितलंच जात नाही. बऱ्याच वेळेस लिहिण्यामध्ये माझा रोष असतो की अरे आपल्या इथे काय करावं अशा माणसांचं. तिथे राग याच्यासाठी नाही की तुम्ही त्यांना बोलतात का, तर राग याच्यासाठी असतं की तुम्ही स्वतःसाठी वेळ काढा आणि स्वतःची तब्येत व्यवस्थित करा, एवढंच. धन्यवाद.